अय मित्रांनो, या जेवायला. झालंय बघा माझं तर जेवण आता.
मी जेवाय बसली, या लवकर.
माझं जेवण बी झालं आणि ढेकर बी आली. जेवण म्हणजे काय नाही जादा केलं, भात तेवढा खाल्लाय.
ज्यादा का खायला तुला काय भाकरी नाही, त्या कालवण नाही बघ.
भूक नाही व, भूक नाही ग मला. ताट का दडवलंय तुझं का?
ताट दडवलंय ना कुठं? हा भात आहे. हा
मोठ्या ताटात खाते म्हणून ताट दडवून ठेवलंय.
कशाला दडवते एवढी काय यावी ताट नाही ती घरात घासायला येते म्हणून मी घेतलंय.
आणू का तुला ताट?
आता आता मी भरवल्या कोण बी आणू का म्हणतील.
घासून नाही, चांगलं दडक ताट आणतो का?
मग आण जा
जाऊ का? विचारते ना.
जा जा ना मग. अगं मोठ्या ताटात बारक्या ताटात जेवण तर हाय तेवढंच पटलं जाणार आहे की.
नाही नाही, मोठ्या ताटात जेवलं जरा दोन घास जादा खाते ती. आहे का नाही मित्रांनो?
होय
मोठ्या ताटात आत मला गावात नाही किती वाढून घ्यायचं.
होय, तुझं जेव केवढा आहे? ताट मोठे मोठे
जीव माझा आता रोज समधी याच ताटात जेवते ती.
पण ते घास बसला माझा तास लावते पाणी प्यायला.
घास जरा बारका घ्यावा म्हणजे बसत नाही. जेवाय बसले तुझ्याकडे ध्यान आहे. अगं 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 ते तुझं घर आता
सगळं दडाच आहे दूध झाला बस.
पळायची एवढी काय गरज होती? मी चालली होती ना पाणी देऊन. लागलं का तुला?
मला लागून लागलं पण दूध सांडलं की आता.
काय लागा, काय खरं नाही. अनुचं दूध सांडलं बी.
नानूचं सांडलं.
काय झालंय अनुला दूध पच नाही म्हणजे आता पाणी ओतून तिला तापवलं दुसऱ्या सेपरेट ह्याच्यात.
ती बी देव बी म्हणलं असं पाण्याचं पाचते म्हणल्यावर बस आता.
तिला पच नाही ना, घटमोट दूध आहे, लय घट्ट आहे दूध, त्या मशीन लय फेट आहे. ती ही होईना तर पाणी आता घास बसलेला बी गेला तिचा.
कशाचं दूध सांडलं आता, कशाचं पाणी नाही सगळं सांडलं पण थोडं सांडलं ना.
सगळं घराचं सांडलं ना, लाकडाची घाण पडली होती का त्यात?
नाही हो,
तुला लागलं असेल,
मला नाही लागलं.
शिरलं होतं पायात लाकूड.
शिरू दे,
ये जेव आता.
जेवते आता मी. थांबाया मला आता जेवण गेलं, माझं दूध सांडलं.
आता ते कोण टाकाय कुत्र्याला मग?
टाक कुत्र बी नाही इथं.
गेल तिकडे जाणार बांधतात बसलं या. ए पोरांनो, खाताय का? ताईला भूक नाही आता.
अगं कुचक बोल लागू, माझ्यासारखी नाही जेवायचं नाही जेवील.
आ तसं नाही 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 म्हणील पण मी झोपताना का महिना खाईल.
वय तुझ्या गत आहे मी रातची उठून खाणारी.
ए रातचं उठून मी दिवाळीतच तेवढं खात होती.
मेवा खात होती, तुला जेवाय भूक लागत नव्हती.
ए
मित्रांनो लाडू घ्यायची, मेवा घ्यायची, गबा गबा खायची. आम्ही झोपलो इथं.
दिवाळीतच तेवढं खात होती व, आधी मध्ये नव्हती खात मी.
दिवाळी होती म्हणून तू खात नव्हती ग.
खात होती
अगं दिवाळी घरात होती म्हणून तुला भाकरी कालवण खाऊ वाटत नव्हतं.
आणि रातची भूक लागायची.
हा मग ते लाडू असायचं, मग खा वाटायचं गाबा गाबा.
मग मग काय करायचं, समध्याच्या झोपा लागल्या का भूक लागायची आणि हे खोलीत भाकरी कालवण घेऊन खोलीत बसायची.
दूध सांडलं आता बघ किती मुलूक भर.
पण डब्यात असायचा चिवडा मेवा तेवढंच खाऊन टाकायची. मग मी का करायचं, पाणी प्यायला आधार करायची व जेवायची एकदा दोनदा जेव म्हणायची, नाही जेवत का जेवणात बस बोंबलत म्हणायची, खायची गटागटन जाऊन झोपायची. मग काय करावा,
तुला राखण बसावं काय माणसानं? आम्हाला माहिती तू पोटाने मरत नाही या.
अग अग खा ग, अग खा ग असं म्हणावा व. म्हणजे माणसाला जरा खायला उलाच चढतो, जरी भूक नसली तरी खात माणूस, सारखं खा खा म्हणलं म्हणजे.
होय
हाय का नाही मित्रांनो, लाजत एखांद व.
होय होय, लाज आहे का? नवीन पाहुणे आलीस वी. दररोजचं घर तुझं जाय करते तू खायची तू.
बघा बरं आमची ताई कशी लाजली, कॅमेरा चालू झाला जेवताना म्हणून आता म्हणली आता मी जेवतच नाही, पुन्हा जेवणार आहे ते.
लाज आहे कशाला बाया, दूध सांडलं म्हणून येईना जा वाटण आता.
जा वाटत ना बरं राहू दे, कोंबड्याला टाकाय होय सकाळच्याला.
मग काय तर टाक टाक, नाही आताच नेऊन टाकते कोंबड्या खायला बघ जा.
बापू आ इकडे इकडे तू इकडे मला एक सांग इकडे.
हा ताय काय खाल्लं?
नाही
चुलत्या ग चुलता विचार तू ताय भजी खाती का? तू आता काय विचारायची?
मी काय खात नाही, बस इथं, बस बस इथं.
साखर खाती का विचार आता.
तुला कोण मारत?
हा तेवढं येतंय.
आ मी मारते का?
होय बिना मारताय वी.
तुला चॉकलेट कोण आणत?
होय मम्मी आणती, एक दिवस आणली की मम्मी चॉकलेट आणती.
बर जाऊ दे. बापू तुझी माया कोण करत? आ
काय म्हणलं?
कोण करत माया?
मम्मी.
त्याला हानत कोण काय त्यातला फरक कळला नाही का?
होय असं कळलं नाही वे त्याला.
पाठदेशी फरक कळला नाही तुला, आहे का ना?
होय.
तुला जेवाय दिलं का ताईनं? काय दिलं? भातच दिला तेवढा वे, दूध दिलं नाही का?
अरे दुधाचा काला खाऊन बसलाय की.
ते सांडलं तिला दूध वाक.
मग दूध सांडलं माझ्याकडून, आता तुला दूध नाही या.
आता तुला दूध देत नाही म्हणते ती.
आणि तुला बी दूध नाही, तू दूध सांडलं.
तुला नको दूध वे, पेजाय वे. य बापूला मोरा घेऊन बसली म्हणतय, बापूला घेतलंय मला इथे यायचंय म्हणतय.
अहो तापले चांगलं तिला घे साखर टाकून.
ये सोड ग तिला, सोड.
आता इळा नाही तू रातची तर घेत जावायशी.
इळाला मी पुरगी सोडून रानात काम करायला जाती या, तरी कोण म्हणा ते,
अगं बाया अशी म्हणती आज नाही जायचे, उद्यापासून टेन्शन घेऊ नको.
तरी म्हणा ते कोण. बया पुन्हा काम लय केलंय, हात दुखते का ग तुझं? तुझं पाय दुखते का ग यार जऱ्या घालू घालू? वो
अगं यार जरा घालू घालून तिथनं आल्या मी इथं काम लावते का ग? दोन टायमात दूध काढते म्हणत जागीत काय इथलं काम करते हा.
अगं इथलं काम करते तर साऱ्याला माहितच आहे की मग.
आणि मग तिथलं काम करते सारांनी माहितीच आहे की बंगला बांधते घराचा, तसलं काय त्याला हे करायचा गिलावा करायचा आहे.
अगं पर गिलावा करते पण माझ्या हाताखाली तिघ जण आहे ती म्हणते ती, ही कशाची फौजदारी नाही म्हणते ती मला.
हा
काय केली भाकर तू? भाकर भाकर कुठं टाकली?
दिली फेकून तिला बी लय झालंय आता मम्मी गत.
इकडं पाणी प्यायचं आहे वे.
हम्म
चमचे आणते तू का?
पुरीने बाया मागात पाणी पाजलं, सगळं अंग भिजवलं शर्ट.
पुरी पाणी पाजते देवी तुला. आणू
ए लाकडा, तो दूध सांडलं माझं, इकडं बस असा जाय.
मग ते तर कोण ठेवेल का त्याला मध्येच? ह्या वाढती वाडा आहे अजून.
अगं म्हणलं लावाय होईल स्वयंपाकाला म्हणून ठेवलं होतं बाया मी.
सांडू लागलं पाणी, आम्हाला गार लागल रातचं. रातचं बी लागतं आमच्या चिंकूला पाणी प्यायला. रातचं गारव्यात सुद्धा पाणी पित ही. ती ती म्हणताय त्याला पाणी ठेवायला लागतं वर नेऊन उशाला.
या जेवाय आता बसते ताटावर,
हा बस ताटावर बसू नकोस, साईडला बस. खायचीच काय?
बाजूला बसते ग.
लागली बघा आता. आणि ती कंची पद्धत भाकर खायची भाता सगळं.
माझी पद्धत हाय या बापाची, माझं वडील बी असंच खात होत.
अगं वडील खायना का बरं, तू कसं खावावा?
अगं ते कालवण खा वाटाणा भात दिसल्या म्हणजे दोन्ही बी संगट जात यात.
तू खरं सांग, तुझी रोजची सवय आहे का नाही?
होय होय.
मग कालवण खा वाटेना म्हणते.
पाणी दे का अगं, घास बसला तरी मी त्या दुधाच्या नादात पाणी राहिली माझं. आणि इकडं
अगं थांब, चिक्कूला पिऊ दे माझ्या आधी.
अगं मला घास खायचा, पाणी दे.
खा का साधे वरनं पाणी वर जात तुझ्या.
नाही जात तसा दे की.
जर मगाचा घास अजून खायचं तर बोलते मगाचे टमाटर म्हण अजून घास तिथं आहे तर जाऊन निम्यातच गेला का आता पोटात?
हो का आता गेला बघ, गेला गेला.
हा ना.
धर बाया.
मला आज उन्हातानाची बाया त्या पेटची आठवण झालती.
काय कसली पेट?
पेट ते पेट वा चुन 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 करत होती.
प्राईट म्हण गे, पॅन्ट म्हणती या. मला वाटलं पॅन्ट घालायची का गेला आता.
अगं पर त्या माळाला म्हणलं बाया ऊन पडलं या गारी गारवाला सुद्धा या करता येईना तकडं.
अगं तू जुंधळा काय काढाय गेले का गॅरे गार स्प्राईट प्यायला गेली.
अगं जनावरा माग राखून राखून मुलकाचं ऊन लागलं.
आम्ही दररोज जनावर आम्हाला स्प्राईट हेच होत्या काय?
तू दुपार पत्र इथंच होतीच, दुपारनं पळायचीच.
वय
लबाड किती बोलते का? थांब बाऊजी, बाऊजी बाहेर यावं सांगावं किती वाजता असती जनावराकड.
लाबाड किती ग पुरती ग. होय तेवढे भाऊजीला बोलाय येतंय की.
भाऊजीला मला येतंय की. भाऊजी माझं खरं बोलते तर. तू लबाड, तू लबाड आहे लबाड.
होय तुझ्यागतच आहे इथं. अय मित्रांनो, ही पहिल्यापासून मला अशीच बोलत आली आहे. मग या जेवायला, दूध सांडलं बघा तरी मी चहा करते तुम्हाला सकाळ उठल्यावर. या चहा प्यायला. बा.